गिरवी भारी बनवली होती मटणाची, चिकन एकच नंबर. आडोबाच्या हातात जादू आहे पण काहीतरी कला हा ना आडोबाई, हा काहीतरी कला आहे, त्याच्यामुळे एक नंबर जेवण झालं. मी भत्ता ते नसतं खाल्लं ना, मी एक दोन भाकर दोन तीन चपात्या खाल्ल्याच असते मी बरोबर. भत्ता खाल्ला, तीन लाडू खाल्ले बुंदीचे, आणि परत पेढे खाल्ले. कुठून भूक राहणार तरी, पोट गच्च झालं ना पार. असं पोट भरलं का बास कधी काही खायचीच इच्छा नाही. सर साहेब कंपनीत लावले ना ती गाडी, कसे पण आहे ना महिन्याला 30,000 रुपये कसे भेटत,
मला असं वाटतं कंपनी लावायसाठीच आहे ड्रायव्हर.
महिन्याला 30,000 भेटलं तर.
ट्रॅव्हलमध्ये नाही चालत ती गाडी, ट्रॅव्हलमध्ये छोटी गाडी ती.
हां, ट्रॅव्हल्समध्ये चालणार आणि ट्रॅव्हल्समध्ये लगेच खराब होऊन जाईल ती गाडी, कारण लांबचा रूट राहतो लय.
लोक कसे पण ठेवता.
मग ड्रायव्हर लोक काय एवढं ध्यानावर ठेवते का?
तो स्वतः चालवून तर.
स्वतः चालवले तर ती गाडी टिकल, पण दुसऱ्या ड्रायव्हरला दिली ना नाही टिकत गाडी, कारण ड्रायव्हर लोक आहे ना चांगलं नाही चालवत, स्वतःची वस्तू म्हणून नाही चालवते, त्याच्यामुळं नाही जास्त.
स्वतः चालवलं त्याच्यावर लायसन आहे गाडीचं.
मग लायसन आहे ना,
मग स्वतः चालव,
मग तेच सांगतो, स्वतः चालवले तर फायदा आहे त्याच्यात.
स्वतः चालव, फायदा आहे त्याचा.
हम्म.
मला असं वाटतं बालाजीचं काम सोडून देईल तो.
मग तेच वाटतं. मग आता एवढा तगडा हप्ता भरायचा आहे.